हातानं पाणी पोटाखाली असं ओढायचं. हे बघा एकदम, हे बघा ह्या पद्धतीने एकदम शांत होणे आणि असं पुढं आपण जाऊ शकतो. हे बघा असल्यावर जास्त गडबड, जास्त मला पोहायचं आहे पोहायचं अशी गडबड अजिबात करायची नाही. तुम्हाला पहिलं कोणीही असू द्या, कितीही पट्टी म्हणजे पट्टीचा जरी पोहणार असला, पहिल्यांदा आल्यानंतर सगळी भीतात, भीतीही प्रत्येकाच्या मनामध्ये असते. त्यामुळे असं काय समजायचं नाही की मलाच कशी भीती वाटते, तो कसा पोहतोय की तो कसा swimming करतोय. तर कसं हा सराव करायचा. नवीन तुम्हाला जर पोहायला शिकायचं हा सराव करायचा, मग हळूहळू तुम्हाला सराव होईन असं तुम्ही दाबतासा बरोबर. मंडळी नमस्कार. मला पोहायला जायचं असतं विहिरीवरती आणि विहिरीवरती कसं पोहायचं हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तिथनं जे पायऱ्यावरून आपण उतरतो, पायऱ्यावरून उतरल्यानंतर स्तब्धता ठेवायची, भ्यायचं नाही. भीती मनामध्ये आली पाण्यामध्ये जायच्या अगोदर तर तुम्ही काहीही पोहत नसता, तुम्ही फक्त भीत असता, भ्यायचं नाही. समजा पायरी असतील तर पायऱ्या इथपर्यंत उतरलं तर शांतवाणी तुमच्या पाठीमागे रशी बांधलेली असेल किंवा कॅन बांधलेला असेल किंवा टायर असेल तर शांतवाणी तुम्ही असं पाण्यामध्ये जायचं शांत एकदम. आणि शांतवाणी गेल्यानंतर हे बघा हालचाल कशी करायची. हे जे पाणी पोटाखाली आता तुम्हाला दाखवतो, असं करायचं नाही, असं हो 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 असं नाही, एकदम शांततेत. हे जे आहे ते पाणी असं पोटाखाली फक्त ओढायचं एकदम हळूहळू. हे बघा हे माझा हात किती हळूवारपणे हे दिसतंय बघा तुम्हाला. आणि पाय फक्त पायानं मागे दाबायचं. आणि असल्यावर जास्त गडबड, जास्त मला पोहायचं आहे पोहायचं अशी गडबड अजिबात करायची नाही. तुम्हाला पहिलं कोणीही असू द्या, कितीही पट्टी म्हणजे पट्टीचा जरी पोहणार असला, पहिल्यांदा आल्यानंतर सगळी भीतात, भीतीही प्रत्येकाच्या मनामध्ये असते. त्यामुळे असं काय समजायचं नाही की मलाच कशी भीती वाटते, तो कसा पोहतोय की तो कसा swimming करतोय. हातानं पाणी पोटाखाली असं ओढायचं. हे बघा एकदम, हे बघा ह्या पद्धतीने एकदम शांत होणे आणि असं पुढं आपण जाऊ शकतो. हे बघा एकदम सायलेंट, तुम्ही बुडणार नाही काय नाही, कारण तुम्हाला कॅन असणार, प्लस तुम्हाला जे रशी असणार, वरती मुलं असणार, त्यामुळं आणि बाजूला पण तुमच्या मुलं असणार. एकदम शांततेत. हे बघा किती शांत पद्धतीने आहे. असं शांततेत पोहा. आणि swimming जर जितक्या तुम्ही शांत सायलेंटवाणी शिकाल तितक्या तुम्ही लवकर पोहायला शिकणार आहात. हा आता दुसरी स्टेप, तुम्ही शांततेत पोहायला आतमध्ये शिकला, समजा तुम्हाला थोडं थोडं पोहता येते विहिरीमध्ये. आता कसं आहे, तुम्ही पहिल्यांदा पोहायला शिकला, नंतर थोडं तुम्हाला यायला लागलं, तर वरून कोण म्हणतो वरून उडी टाक किंवा खोची टाक, असं नाही. तुम्हाला शांततेत एका पायरीवरती पाण्याचे जरी आला असं तरी चालेल, खोची जरी टाकायचं म्हटलं तरी तुम्ही अशा पद्धतीनं हे बघा, एकदम सायलेंट. आता मी पोहत तिकडे पाठीमागे जातोय, बघा किती सायलेंट, शांततेत. आणि जर तुम्ही पट्टीचे पोहणार झाला तर तुम्ही असे हात वर काढू शकता, इतकं फास्ट तुम्ही पुढे जाऊ शकता. जितकं तुम्ही फास्ट पाणी पोटाखाली ओढाल आणि पाय पाण्यानं पाय पाण्यामध्ये जेवढे तुम्ही पाठीमागं असं पाण्याला दाबाल तेवढं तुम्ही पुढे जाता. त्यामुळं काळजी घ्यायची पोहताना, नवीन असं नाही, शांततेत तुमच्या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी पोहायचं आहे. फक्त गडबड कोणत्याही पद्धतीची करायची नाही. नाहीतर हे बघा काय काय जण पाण्यात गेले ही असं असं करतात, मग त्याला पोह पोहायला अजिबात येत दोन तीन आठवडं चार आठवडं आलं तरी ते तुम्हाला जर दोन दिवसात शिकायचं असलं विहिरीवरती पोह तर सायलेंट, शांतता महत्वाची, एकदम संयम हे असं या अशा पद्धतीनं तुम्ही एकदम शांत हे जे आहे हे आधी शिका. मग तुम्हाला समजा आता पोटाखाली पाणी ओढता येतंय, पाय मागाशी दाबता येत आहे, तर मग तुम्ही असं वरती हात काढू शकता, असं पटापट तुम्ही पोहू शकता. आणि एक दुसरी एक ट्रिक सांगतो तुम्हाला. दुसरी ट्रिक कोणती? आता समजा पाण्यामध्ये दादा मला पाण्यामध्ये जाताच येत नाही किंवा पाण्यामध्ये मला उतरताच येत नाही, पाण्यामध्ये उतरल्यानंतर भीती वाटते, भीती वाटते तुम्हाला पाण्यामध्ये गेल्यानंतर. समजा पायऱ्या असतील तर एक पाण्यातल्या चार पायऱ्या लावून तुम्ही कमरा इतकं सोडा, म्हणजे कमरा इतकं आतमध्ये या, पुन्हा एक पायरी खाली जावा, म्हणजे छातीपर्यंत तुमच्या पाणी लागेल. मग तुम्हाला वाटतंय बाबा मला आता आतमध्ये जाता येत नाही, पण तुम्ही मनाचं एक या करा, एक मन कठोर करा आणि पाण्यामध्ये जा, एकदम शांततेत, असं एकदम शांततेत. आणि इथलं इथं जरी पोहला असा काटा काटाला जरी, तरी पण तुम्ही हे बघा एकदम शांततेत असं सुरुवातीला हे असं पोटाखाली, हे मी वडतोय बघा कसं, हे हात मागा, हे असं पोटाखाली पाणी वडतोय आणि पाय बघा, पाय पायानं पाणी मागं दाबतो. हे बघा पाय कसं माझे आहे बघा, पायानं मागं पाणी दाबतो, पोटाखाली पोटाखाली ओढतोय. या हे महत्वाचं आहे. आणि मग तुम्ही असं पुढे जाता. मग अशी पायरी जे सुरुवातीला या अशा पायऱ्या असतात किंवा आतमध्ये जे असतात त्या जेला पायऱ्याला धरून सुरुवातीला शिका. मग तुम्हाला आता समजा पाठीमागं तुम्हाला पाय मारता येत नाही, पुन्हा कोणाला फक्त हाताखाली हाताने पोटाखालीच पाणी ओढता येतं, पाय मारता येत नाही, तर मग तिला असं सराव करा, आतल्या आत पाणी मारायचं. हे बघा हे असं. आता काय काय ना कसं होतं, हातच फक्त असं हातानं पोटाखाली पाणी ओढता येतं, पाय काय पायानं मागं दाबता येत नाही, तर त्यासाठी सराव करायचा. असं पायरीला धरल्यानंतर हे बघा पाय असं मागं हलवायचं, असं पायानं पाणी मागं दाबायचं, सायकलिंग केल्यासारखं असं हा सराव करायचा. नवीन तुम्हाला जर पोहायला शिकायचं हा सराव करायचा, मग हळूहळू तुम्हाला सराव होईन असं तुम्ही दाबता बरोबर.
हे असा हा हा विषय आहे. त्यामुळं सराव तो तुम्हाला करावा लागला तुमचं तुम्ही थोडं थोडं. समजा तिथं तुम्हाला भी भीती वाटते तर इथं पायऱ्याने जायचं आणि पायऱ्याने असं पाणी हे तुम्ही करू शकता. हे बघा, हे अशा पद्धतीने हातपाय हलवणं आणि पाण्यामध्ये जेवढं तुम्ही सराव कराल तितकं तुम्ही पोहायला लवकर शिकणार आहे. आणि रश्शी जर समजा तुम्हाला लावली किंवा आता प्रात्यक्षिक इथं आता मुलं नाहीत तर मी प्रात्यक्षिक तुम्हाला करून दाखवलं असतं की कशा पद्धतीने आपण हे करू शकतो. आता तुम्ही सुरुवातीला पोहायला आला, शिकला थोडंफार, तुम्हाला जमतंय हातपाय हलवता, तर तुम्हाला आता खोची जर मारायचं म्हटलं तरी अशा पायरीनेच मारा. अशा पद्धतीने तुम्ही स्वतःला झोपून घेऊ आणि जितका सराव कराल तितकं तुम्ही लवकर शिकणार आहात. हे अशा पद्धतीने नंतर हात असं वरती काढू शकता, पाय मारू शकता जेवढं. हे बघा, हे हा सराव महत्वाचा आहे. सराव जेवढा कराल तेवढं तुम्ही swimming लवकर शिकणार आहात. सरावाशिवाय काय नाही, तुमची भीती पण मोडणार आहे, प्लस चांगला व्यायाम तुमचा होणार आहे. हे बघा, अतिशय पाण्यामध्ये चांगला व्यायाम होतो, हे लक्षात घ्या. आता आपण लवकरात लवकर जे पोहायचं कसं हे आता तुम्हाला विहिरीमध्ये सांगितलेलं आहे, त्या पद्धतीनं तुम्ही सराव करा आणि त्या पद्धतीनं पोहायला शिका. आता पट्टी जे पोहणारे कसे असतात विहिरीमध्ये ते तुम्हाला दाखवतो. आता समजा आमच्यासारखे पोहणारे कायम कंटिन्यू येणारे, ते बघा, हे बघा, इतका हात वरती काढू शकतो आपण, परत कशाही मिळवू शकतो. असाही मागे तुम्ही जाऊ शकता तलावात वगैरे. उलट पोहायचं म्हटलं तरी तुम्ही पोहू शकता. हे जे उलट पोहणं आहे असंही तुम्ही पोहू शकता. आलं लक्षात? त्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही समजून घ्या. विहिरीमध्ये पोहत असताना पहिल्यांदा भीती सोडायची, शांततेत पोहायचं आणि मन कठोर करा की बाबा मला पोहायला शिकायचंच आहे तर तुम्ही शिकाल, नाहीतर भिला तुम्ही, भीती जर मनामध्ये असेल तर तुम्ही शिकणार नाही, एवढं फक्त लक्षात ठेवा. मंडळी, विहिरीमध्ये कसे पोहायचे हा व्हिडिओ तुम्ही बघितला. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण गावाकडचे असेच तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. अगदी आपसुकच तुम्ही पोहायला शिकाल. फक्त पोहत असताना तुम्ही एकटे दुकटे येऊ नका. जर कोणाला पोहायला चांगलं येत असेल, चांगली मंडळी असतील मोठी, तर त्यांच्यासोबत तुम्ही या, तरच तुम्ही चांगल्या पद्धतीने पोहायला शिकणार आहात, अन्यथा तुम्हाला पोहता येणार नाही. धन्यवाद.